नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये विषाणू म्हणजे काय आणि विषाणूंची वैशिष्ट्ये अभ्यासणार आहे. मित्रांनो, सामान्यतः विषाणूंना सजीव मानले जात नाही. विषाणू हे सजीव व निर्जीव यांच्या सीमारेषेवर आहेत असे मानले जाते. मित्रांनो, आता आपण विषाणू म्हणजे काय ते पाहू. DNA किंवा RNA म्हणजेच डायऑक्सिरायबोज न्यूक्लिक ॲसिड किंवा रायबोज न्यूक्लिक ॲसिडपासून बनलेला व प्रथिनांचे आवरण असलेला लांबलचक रेणू म्हणजे विषाणू होय. विषाणूंची वैशिष्ट्ये. मुद्दा क्रमांक 1, विषाणू म्हणजे DNA किंवा RNA पासून बनलेला लांबलचक रेणू असून त्याला प्रथिनांचे आवरण असते. मुद्दा क्रमांक 2, विषाणू अतिसूक्ष्म असून ते जीवाणूंच्या 10 ते 100 पटीने लहान असतात व फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीनेच दिसू शकतात. मुद्दा क्रमांक 3, विषाणूंचा आकार 10 ते 100 नॅनोमीटर इतका असतो. मुद्दा क्रमांक 4, विषाणू स्वतंत्र कणांच्या स्वरूपात वातावरणात आढळतात. मुद्दा क्रमांक 5, विषाणू वनस्पती व प्राण्यांच्या पेशीतच जिवंत राहू शकतात. मुद्दा क्रमांक 6, विषाणू वनस्पती किंवा प्राणीपेशीत स्वतःची प्रथिने तयार करतात व स्वतःच्या असंख्य प्रतिकृती निर्माण करतात. त्यानंतर यजमान पेशींना नष्ट करतात आणि मग नवीन प्रतिकृती विषाणू नव्या पेशींना संसर्ग करतात. मुद्दा क्रमांक 7, विषाणूमुळे वनस्पती व प्राण्यांना विविध रोग होतात. उदाहरणार्थ मानवाला होणारे एड्स आणि पोलिओ हे रोग. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.